नमस्कार मित्रांनो, आपली शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मेथी केलेली आहे, मेथीची भाजी पेरलेली आहे, काढणी चालू आहे. तर आता पाहायला मिळालं एक झाड आहे, काटेरी झाड आहे, काटेरी झाड आहे. पहिल्यांदाच बघितलं आम्ही. याला फुलं गुलाबी कलर, पिवळा कलर असा आलेला आहे, पांढरा कलर, पिवळा कलर, एका झाडाला वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आलेले कलर. इकडं पाहिलं तर बघा पांढरा कलर, पिवळा कलर, इकडं बघा गुलाबी कलर, पिवळा कलर. आणि ह्या झाडाला काटे आहेत. हे झाड कशाचं आहे मी ओळखू शकलो नाही. आमच्या बांधालाच झाड आलेलं आहे. आणि फुलाचं कॉम्बिनेशन इथे कळ्या पाहू शकता, कळ्या आल्या त्याला. पण ह्याचा कलर गुलाबी पिवळा किंवा पांढरा गुलाबी असा होतो. तुम्हाला झाड ओळखलं असलं तर तुम्ही कमेंट करून सांगा की कोणतं झाड असेल. मी काय झाड ओळखू शकलो नाही. याला काटे आहेत, आपलं बाबुळीचे काटे असतात तसे काटे आहेत ह्याला. पण फुलाचं कॉम्बिनेशन असं झालेलं आहे. फुलं पाहू शकता, जवळून पाहू शकता फुलं कसं आलेलं आहे, जवळून बघा. गुलाबी, पिवळा, पांढरा अशा प्रकारचे आलेले आहेत. कळे आलेले आहेत अजून. इथे बघा लहान लहान मेढे आलेले आहेत, कळ कळे आहेत, हिरवे आहेत. ह्या सुरुवातीला हिरवं येते आणि परत त्याचा कलर चेंज होतोय. मला वाटलं पहिल्यांदा हे नकली आहे का काय फुलं, पण निरखून पाहिल्यावर लक्षात आलं की हे बाबळीला फुलं आलेली आहेत वेगळे. आणि बाबूळ नसून हे वेगळे झाड आहे. तुम्हीच ओळखत असाल तर कमेंट करून सांगा.
आणि याचा पाला पण बाबळीच्या झाडासारखाच दिसतोय. काटे आहेत ह्याला, काटा आहे, हे काय काटे आहेत. पाला बाबळीच्या झाडासारखाच पाला आहे. आणि किती छान कॉम्बिनेशन आहे, गुलाबी पिवळा, पांढरा पिवळा. आणि कळ्या पण किती सुरेख आणि सुंदर दिसत आहेत बघा.